हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आम्हाला आमचं वजन कमी करायचं आहे, साठ सत्तर ऐंशी नव्वद किलो वजन आहे आणि कोणत्या एक्सरसाइज करायच्या, डाएट कोणता घ्यायचा, टेन्शन आलेलं आहे, वजन कसं कमी करू, वजन कमी होत नाही आहे, ड्रेस व्यवस्थित बसत नाही आहेत, कोणताही ड्रेस घातला, आपला कुठलाही आवडीचा ड्रेस असेल जो आपल्याला सुरुवातीला येत होता आणि तो आता आपल्याला व्यवस्थित फिट बसत नाही आहे. यामुळे सगळ्या गोष्टींमुळे ना आपली चिडचिड होते आणि वजन वाढल्यामुळे ना सगळ्यात पहिल्यांदा तर काय होतं की कशातही लक्ष लागत नाही. जे पण आपल्याला जे विचार येतात ना आपल्या डोक्यामध्ये ते सगळे आपण निगेटिव्ह विचार करत असतो. आपल्याला पूर्ण दिवस एकदम आपलं शरीर हे एकदम जड जड वाटत असतं. जर आपण कुठेही बाहेर गेलो किंवा घरात सुद्धा आपल्याला हा प्रॉब्लेम होतो, उठताना बसताना त्रास होतो. का तर हे सगळं आपल्या ह्या शरीरामुळे, जास्त हेवी वजन असल्यामुळे उठायला बसायला त्रास होतो, कोणतंही काम जास्त आपण करू शकत नाही, दम लागतो, चालायला व्यवस्थित जमत नाही. तर बघा, त्यासाठी तुम्हाला शरीराची हालचाल करणे खूप गरजेचं आहे. जेवढा वेळ असेल ना तुमच्याकडे फ्रेंड्स तेवढा वेळ करा, चालेल, पण सुरुवात करा. आज उद्या असं करत राहिला तर होणार नाही. सुरुवातीला आपल्याला काय वाटतं की आता मी दोन तीन दिवस एक्सरसाइज केल्या, आता माझं वजन कमी झालं, पोट पूर्ण आतमध्ये गेलं, असं होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण विचार काय करतो की आता मी एक्सरसाइज सुरुवात केलेली आहे, आठ दिवस झाले, समजा पंधरा दिवस झालेत, महिना झालाय, आता माझं वजन लवकरात लवकर फास्ट कमी व्हायला पाहिजे, पोट पूर्ण आतमध्ये जायला पाहिजे, असं होत नाही. त्यासाठी तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइज करत राहणं गरजेचं आहे. सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही गॅप करत असाल, आठ दिवस झाले, महिना झाला, पुन्हा सोडून देताय, पुन्हा तुम्हाला असं वाटतंय की माझं वजन कमी होत नाहीये, तर हे बघा, वजन कमी होत असतं. सुरुवातीला आपले शरीर हे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हलकं हलकं वाटणार आहे. त्यानंतर तुम्हाला ना तुमच्या बॉडीमध्ये तीन किंवा अडीच अडीच किंवा तीन महिन्यानंतर हळूहळू तुमच्या शरीरामध्ये तुमच्या तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. म्हणून सारखं सुद्धा तुम्हाला स्वतःला आरशात बघत बसायचं नाही, मी कुठून इकडून कमी झाली का, हे झालं का, असं करायचं नाहीये. सगळ्यात तुम्ही जर व्यवस्थित सातत्य ठेवलं ना, मेन म्हणजे काय आहे की तुम्हाला तुमचा डाएट, डाएट म्हणजे काय, जे तुम्ही जेवताय तेच. खूप जणांच्या कमेंट्स येतात की डाएट व्यवस्थित चार्ट सांगा. तर हे बघा फ्रेंड्स, चार्ट आता प्रत्येकाचं राहणीमान, प्रत्येकाचं खाणं पिणं हे वेगवेगळं आहे. जे आपण घरगुती जेवण जेवतो ना तेच जेवायचं आहे, त्याच्यामध्येच आपल्याला प्रोटीन ॲड करायचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही तुमचं डाएट व्यवस्थित असेल, पाणी सर्वात जास्त पिताय, झोप रात्रीची व्यवस्थित घेताय, सात आठ तास तुम्ही झोप घेताय आणि दररोज थोडा वेळ काढून एक्सरसाइज करताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक की बाहेरचं तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये काही खायचं नाहीये. ह्या सगळ्या जर गोष्टी तुम्ही फॉलो करताय ना, तुमचं गॅरंटी देऊन सांगते वजन नक्की कमी होणार आहे. फक्त वेळ द्या शरीराला. आता मी तुम्हाला इथे ना असे काही व्यायाम सांगणार आहे ना, हे व्यायाम तुम्ही जर केले आणि सोबत तुमचा डाएट ठेवला, काय करायचंय, पंधरा दिवसाचं चॅलेंज द्यायचंय स्वतःला.
हा आज तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, आजपासून ते पंधरा दिवसापर्यंत पूर्ण तुम्हाला हे चॅलेंज घ्यायचं आहे. कॅलेंडरमध्ये टिकमार्क करा, वाटल्यास जर लक्षात राहत नाही तर मोबाईलमध्ये अलार्म लावा, पण पूर्ण पंधरा दिवस हे तुम्हाला चॅलेंज स्वीकारायचंच आहे. जसं सांगते तसं करा, बघा तुमचं वजन कमी होतं की नाही. वजन सुरुवातीला हळूहळू कमी होणार आहे, शरीर पूर्ण हलकं हलकं वाटणार आहे, पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. नक्की करून पाहायचं आहे. कमेंट्स करायचे कुणी कुणी आजपासून सुरुवात केलेली आहे, मला कुठून माझा व्हिडिओ पाहताय, किती किलो वजन कमी करायचं आहे, नक्की कमेंट्स करा. तुम्ही कमेंट्स करता असं नाही की मी त्याच्यावरती रिप्लाय देत नाही, मी प्रत्येकाच्या कमेंट्स वाचत असते आणि त्यानुसारच तुमच्यासाठी मी एक्सरसाइज व्हिडिओ घेऊन येत असते. त्यामुळे असं नाही की मी कमेंट्सचा रिप्लाय देत नाही आहे, पण प्रत्येकासाठी व्हिडिओ हा मी घेऊन येत असते, त्यामुळे नक्की कमेंट्स करायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचं आहे, आज जे मी एक्सरसाइज सांगणार आहे त्यासुद्धा तुम्हाला आज करायचे आहेत. प्रत्येक एक्सरसाइज तुम्हाला तीन वेळा तीन सेट मारायचे आहेत. एक सेट मारला आपण वीस वेळा काउंट करून, थांबला थोडा वेळ तीस सेकंड किंवा दहा सेकंड बॉडी रिलॅक्स केला की दुसरा सेट पुन्हा वीस, पुन्हा तिसरा सेट. आता हे तीन सेट मारायला तुमच्याकडे वेळ नाहीये तर काय करा, फक्त दोन मारा. दोन मारायला वेळ नाहीये, फक्त एक मारा तीस वेळा काउंट करून बस. अगदीच नवीन आत्ताच एक्सरसाइजला सुरुवात केली आहे ना तर दहा दहा वेळा काउंट करा, चालेल. शरीराला त्रास देऊन व्यायाम करायचा नाहीये. सुरुवातीला थोडं सवय होऊ द्या तुमच्या बॉडीला. आता कमेंट्स अशा येत अशा पण येतात की आम्हाला आमचं शरीर खूप दुखतं, पाय दुखतायत. दुखणार आहे, सुरुवातीचे आठ दहा दिवस पूर्ण शरीर दुखणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, कारण मी प्रत्येक एक्सरसाइजमध्ये सांगत असते की कशा प्रकारे करायचं आहे, त्यावेळेलाच तुम्ही व्यवस्थित करणार आहात. उगाच एक स-, हे बघताय आणि लगेच एक्सरसाइज करताय असं करू नका. माझ्यासोबत कंटिन्यू केलात ना तरीही चालेल. तर आता आपण एक्सरसाइजला स्टार्ट करूया. आधी तुम्हाला मी एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये डाएटमध्ये काय घेऊ शकता हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. तुम्हाला एक्सरसाइज अगोदर पाच मिनिटं वॉर्मअप एक्सरसाइज करून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवरती वॉर्मअपचे खूप सारे मी एक्सरसाइज व्हिडिओ टाकलेले आहेत, क्लासमधले सुद्धा आहेत, माझे स्वतःचे सुद्धा आहेत. पाच मिनिटं करून घ्या, काही नाही आहे कठीण सुद्धा. तुम्हाला फक्त नेक अप अँड डाऊन करायचं आहे, थोडंसं राईटला लेफ्टला ड्रॉप करायचं आहे, नेक रोटेशन करायचं आहे, shoulder rotation, hip rotation, knee rotation, हे सगळं करून घ्यायचं आहे. का तर आपल्या बॉडीला आपल्याला एक्सरसाइजला तयार करायचं आहे, त्यामुळे लगेचच एक्सरसाइज करायला सुरुवात करू नका. आता इथे आपल्याला पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. एकदम सोपा व्यायाम आहे. पूर्ण प्रेशर, हा पूर्ण आपला ताण आपल्या पोटावरती येणार आहे. जे पोट पुढे आलेलं आहे ना, असे तीन टायर झालेले आहेत किंवा खाली अशी चरबी लटकते, ती नक्की कमी होणार आहे. काय करायचंय, दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे, असे आपल्या पाठीमागे ठेवायचे, अलगद एकदम असं बॉडी शरीर आपल्याला एकदम असं टाईट करून ठेवायचं नाही, लूज ठेवा. फक्त आपला हा पोट आपल्याला आतमध्ये खेचून टाईट करून ठेवायचा आहे. हा पोटावरती लक्ष ठेवायचं आहे. दोन्ही हात असे असणार आहेत आणि फक्त आपला पाय आपल्याला वरती उचलायचा आहे. ब्रिदिंगवरती पण सुद्धा, श्वासावरती सुद्धा लक्ष.
Two three four five six seven eight nine ten ten nine. बघा किती सोपा व्यायाम आहे. पाय वरती येत नाहीये सुरुवातीला, जास्त वरती उचलू शकत नसाल, बस एवढं केलात ना चालेल. चार पाच दिवसानंतर हळूहळू पाय वरती स्वतःच तुमचा येणार आहे, पण सुरुवात करा. माझ्यासोबत व्हिडिओ समोर ठेवा, मोबाईल समोर ठेवा, माझ्यासोबत कंटिन्यू करायच्या आहेत एक्सरसाइज. पायांमध्ये गॅप ठेवा. दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम सांगितल्याप्रमाणे सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारायचे आहेत. पायांमध्ये गॅप असला तीन फुटा एवढं गॅप ठेवा. आणि इथे काय करायचंय, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आहेत. आता इथे तुम्हाला श्वासावरती लक्ष ठेवायचंच आहे. हा श्वास घेतला, बस इथेपर्यंत जाऊ शकताय, इथेपर्यंत अगदीच खाली जाताय चालेल, आणि जाऊ शकत नाही आहात पूर्ण खाली, इथेपर्यंत आला चालेल. पुन्हा अप श्वास घेतला, थ्री फोर, बघा पूर्ण प्रेशर हा पोटावरती येणार आहे, खाली वाकल्यामुळे पोटावरती दाब येतो. Five six seven eight nine ten ten असं तुम्हाला कंटिन्यू वीस वेळा काउंट करायचं आहे. खाली वाकायला त्रास होत असेल, पाठ कंबर सरळ ठेवा. आपलं बॉडीचं स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, एकदम सरळ, असं तुम्हाला वाकून जायचं नाहीये. इथेपर्यंत गेलात, वन टू, चालेल, पण सुरुवात करा. नेक्स्ट आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. नेक्स्ट काय करायचंय, आपल्याला पाय आहे ना आपला उजवा पाठीमागे ठेवायचा आहे, पूर्ण पाठीमागे ठेवायचा आहे आणि आपले दोन्ही हात आपल्याला असे इंटरलॉक ठेवायचे आणि आता हात वरती असणार आहेत आणि ज्या वेळेला पाय आपला वरती अप होणार आहे त्यावेळेला हात खाली. One two three four five six seven eight nine ten. पाय आपला ना पाठीमागे जाताना आपल्याला आपल्या फक्त बोटांवरती ठेवायचं आहे. तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये दिसत नसेल तर काय करायचं, ह्या बोटांवरती पाय असा पाठीमागे गेला पाहिजे. हा सेम आपल्याला वीस वीस वेळा काउंट करायचंय. डावा पाय पाठीमागे जाणार आहे, पाय फोल्ड करायचा आहे, पुढे आणायचं आहे. One two three four five six seven eight nine ten ten and relax. असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं आहे. खूप छान एक्सरसाइज आहेत ह्या फ्रेंड्स. मी तुम्हाला गॅरंटी देणार आहे की तुमचं पोट कमी होणार आहे, पण रेग्युलर केला तरच. दररोज ना मी वेगवेगळ्या एक्सरसाइज घेऊन येत असते. तुम्हाला काय करायचं आहे, ज्या तुम्हाला वाटतायत की ह्या एक्सरसाइज मी करू शकते, तुम्हाला जिथे त्रास होतो, आता बघा प्रत्येकाचा त्रास हा वेगवेगळा असतो. ज्याला वाटतंय की मला त्रास होतोय ती एक्सरसाइज करू नका, दुसरी करा, कारण खूप सोपे व्यायाम असतात. मी तुम्हाला सांगते पण होत नाहीये तर हळूहळू करा. श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे, श्वास घ्यायचा आहे सोडायचा आहे, ही गोष्ट करत राहायची आहे. जास्त जोरात पण नाही, नॉर्मली श्वास घेतला जसं आपण घेतो, बस तोंडावाटे श्वास सोडून द्यायचा आहे. आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये सेम थोडं गॅप असणार आहे, हात सरळ असणार आहे. ही एक्सरसाइज ना फ्रेंड्स, हा तुमच्या ह्या पोटावरचा फॅट कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे. पायवरती घ्यायचं आहे, वन टू थ्री, बघा किती इझी आहे, four five six seven eight nine ten. जर पाय जास्त वरती येत नाहीये, पूर्ण हात खाली टच होत नाहीये, काय करा, one two three four five. हळूहळू त्याचा स्पीड आणि हळूहळू काउंटिंग वाढवा, घाई करायला जाऊ नका. बघा तुम्हाला ह्या एक्सरसाइज तुम्ही एक दोन आत्ता जरी माझ्यासोबत तुम्ही केलात ना तरी तुम्हाला थोडं तुमचं शरीर हलकं हलकं वाटणार आहे, पूर्ण घाम पण येणार आहे तुम्हाला. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, पायांमध्ये आपल्या फक्त शोल्डर एवढं गॅप ठेवायचंय आपल्याला आणि दोन्ही हात इथे कमरेवरती ठेवायचे. एकदम सोपा व्यायाम आहे, पण पूर्ण दाब हा तुमच्या इथे पोटावरती येणार आहे. श्वास घेतला, हात खाली पूर्ण पाय आपल्या पायांच्या बोटांना टच करायचे, पुन्हा up, three four five six seven eight nine ten. आता बघा, जर तुम्हाला खाली तुम्हाला जाऊ शकत नसाल, सुरुवातीला जर जास्त वजन असेल किंवा पोट पुढे आलेलं असेल ना, तर काय होतं, खाली जायला त्रास होतो. काय करायचंय, कमरेवरती बॉडी फक्त सरळ ठेवा, असं वाकू नका. काय करायचंय, हात कमरेवरती ठेवले, श्वास घेतला, बस इथेपर्यंत गेलात, वन, पुन्हा अप, टू, बस, थ्री. चालेल, पण सुरुवात करायची आहे फ्रेंड्स, तोपर्यंत तुमचं वजन कमी होणार नाहीये. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर आता मी तुम्हाला सांगणार आहे की डाएट कसा घ्यायचा आहे. बघा, पंधरा दिवस हे चॅलेंज स्वतःला द्यायचं आहे. ॲक्सेप्ट करा हे चॅलेंज आणि पंधरा दिवस करून बघा, अजिबात न स्किप करता, अजिबात पंधरा दिवस कोणतीही गोष्ट स्किप करायची नाही आहे. जसं सांगितलंय तसं करा.
दररोज एक्सरसाइज करताय, जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ करा, ॲटलिस्ट वीस पंचवीस मिनटं तरी करा, त्याच्यापेक्षा जास्त केलात तर खूपच छान, पण निदान तेवढं तरी करा. आणि हे झालं. दुसरं म्हणजे पाणी प्यायचं आहे, किमान तीन लिटर तरी पाणी पिऊ शकता, पाणी प्यायचंच आहे तीन लिटर. हां, आता हे झालं. आणि हे पाणी संपवायचं पण कधी आहे तुम्हाला, संध्याकाळी सात वाजायच्या आधी हे पाणी तुमचं तीन लिटर पिऊन झालं पाहिजे पूर्ण दिवसभरात. हे झालं की आता त्यानंतर काय करायचं आहे, घरगुती जेवण जे तुम्ही जेवताय ते घरगुती असलं पाहिजे, म्हणजे घरात बनलेलं आपण जे भाजी भाकरी किंवा डाळ ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकता, पण त्या सगळ्या पोषणमध्ये. असं नाही आहे की भाकरी आवडली म्हणून परत घेताय, नाही. एक भाकरी, भाजी, एक छोटी वाटी डाळ, काकडी, गाजर यापैकी कोणताही तुम्हाला सॅलड हा ठेवायचाच आहे. भाजीमध्ये प्रोटीन ॲड असणं गरजेचं आहे. नॉनव्हेज खात असाल तर दोन अंडी घ्या सोबत, चालेल, पण क्वांटिटी एवढीच असली पाहिजे भाजीची, बस. हे झालं, हा तुमचा मील झाला. समजा भाकरी खात नसाल, चपाती खाताय तर चपाती एकच खायची आहे. छोट पूर्ण चपाती अशी तोडून घ्या, छोटे छोटे तुकडे करा, चावून चावून व्यवस्थित खा. सगळ्यात पहिल्यांदा ताटातला सॅलड संपला पाहिजे, त्यानंतर तुमचं बाकीचं जेवण जेवायचं. हे सगळं मील आहे ना, हे पोषणमध्ये ठेवा. बघा, हा झाला तुमचं हे दुपारचं जेवण. सेम रात्रीचं जेवण असणार आहे, फक्त रात्रीचं जेवण हे तुम्हाला पंधरा दिवस सात वाजायच्या आधी करायचं आहे. मला माहिती आहे हे पॉसिबल होत नाही, जे लोक कामाला जातात, जॉबला जातात त्यांना ह्या गोष्टी पॉसिबल होत नाही. पण जर वजन कमी करायचं आहे, पंधरा दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे, तर फक्त स्वतःला हे चॅलेंज द्या की मी सातच्या अगोदर जेवणाचा प्रयत्न करणार आहे. आता जर तुमच्याकडे वेळ नाही आहे, भाकरी वगैरे तुम्हाला भाजायची नसेल, सूप बनवू शकता, पण त्याच्यासोबत काकडी गाजर ठेवायचे आहेत. अंडी अंडी असतात, ते अंडीचं तुम्ही ऑमलेट काढून खाऊ शकता, चालेल. चिकन असेल तर रोस्ट करा फक्त चिकन थोड्याशा तेलामध्ये. तेलाचा वापर जेवणामध्ये कमी असणार आहे. पूर्ण तळलेले म्हणजे डीप ऑइली पदार्थ खायचे नाही आहेत ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. त्यानंतर साखर, मिठाचा वापर थोडं जेवढा जमेल तेवढा कमी करायचा आहे. चहा प्यायला आवडत असेल तर चहा आहे ना तो थोडा करा. जर समजा पूर्ण एक कप पिताय, थोडा अर्ध्याच्या अजून अर्धा करा, चालेल, पण थोडासा चहा घ्या, फक्त खाली पोट घेऊ नका. काहीतरी खाल्ल्याच्या नंतर तुम्ही थोडासा चहा, संध्याकाळची सवय असेल तर थोडासा थोडासा एकदम नावाला चहा घ्यायचा आहे, सवय असेल, राहू शकत नसाल तरच. ग्रीन टी ही कंपल्सरी ठेवायची आहे, एक टाईम तरी तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे, मग तुम्ही ती कधीही घ्या, फक्त खाली पोट घ्यायची नाही आहे. जेवल्यानंतर घेऊ शकता दुपारी, किंवा नाश्त्यानंतर घेऊ शकता, किंवा संध्याकाळी तुम्हाला काय स्नॅक्स आवडत असेल, खात असाल, स्नॅक्समध्ये पण छोटंसं आपल्या ह्या मुठीमध्ये बसेल एवढंच तुम्हाला खायचं आहे, चणे शेंगदाणे बस. आता हे झालं की सेम रात्रीचं जेवण. ह्या सगळ्या गोष्टी, नाश्ता, नाश्त्यामध्ये तुम्ही दोन अंडी खाऊ शकता किंवा इडली खात असाल तर दोन तीन इडलीचा वापर असू शकतो. चटणीचा श नारळाच्या चटणीचा वापर कमी करायचा आहे. सांबार घेऊ शकता एक वाटी, चालेल. पोहे खाऊ शकता, पोहे कमी तेलात बनवा, चालेल.
पण क्वांटिटी कमी, बस पोषणमध्ये घ्या, बस काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जे खाताय ते पोषणमध्ये, ह्या गोष्टी फॉलो करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवणाच्या वेळा ह्या फिक्स असल्या पाहिजे. सकाळचा दहाच्या आत नाश्ता झालाच पाहिजे, दुपारचं जेवण दोनच्या आत, किमान एक किंवा दीडच्या दरम्यान करायचं आहे आणि संध्याकाळचं जेवण सातच्या आत, बस. आणि दररोज एक्सरसाइज गोष्टी फॉलो करा. पंधरा दिवसानंतर मला कमेंट्समध्ये सांगा तुमचं किती किलो वजन कमी झालं, पूर्ण शरीर हलकं हलकं वाटतंय का. जर फरक वाटला असेल तर पुन्हा पंधरा दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे आणि पुन्हा ह्या गोष्टी करायच्या आहेत. बघा तुमचं वजन हळूहळू स्टेप बाय स्टेप कमी नक्की होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.